आज हॉटेलवर थोडासा उशिरानं आलो होतो, त्याच्यामुळं बरेचसे तुम्हाला अपडेट द्यायला विसरलो आहे. हे आता माळ मी काढत होतो पण वेळ झाल्यामुळे हे पण राहिलं. ह्याच्यानंतर आपलं इलेक्ट्रिशियन आज पण आलं होतं. आता क्लोजिंगला स्टार्ट करणारच आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला मी जेवण दाखवतो. बरेच लोक म्हणतात जेवणाचं काय करतात, आता जेवण तुम्हाला दाखवतो माझं किती शिल्लक आहे ते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शुभप्रभात. आता मी चाललो आहे बेलेवाडीला. बेलेवाडीला जेवणाचा कार्यक्रम आहे. म्हणजे जे परवा लग्न झालं ते आम्ही सगळे म्हणजे खालचे आमचं चुलत्याचं घर, आमच्या घरातले सगळेजण चाललो आहे तिकडे जेवणासाठी. त्यांनी बोलवलं आहे. आग्रह असतो, आग्रह केला नाही म्हणून सांगत होतो, कारण हॉटेलची बरीचशी कामं असतात आणि ती मग खोळंबतात किंवा डिले होतो. तर आज तिकडे जायचं आहे. तिकडून आल्यानंतर मग बाकी आपल्या हॉटेलच्या जेवणाची तयारी आपण करणार आहोत. पण आता सुरुवात तिकडं जाण्यापासून होणार आहे, त्याच्यामुळे आता आम्ही निघतोय तिकडे. त्याच्यानंतर काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळत राहतील.
कोणी दिले हो ते गिफ्ट?
कोण दिलं शिव? शिव
ने
शिवांशने दिलं आहे सरप्राईज गिफ्ट बड्डे म्हणून. हॅपी बर्थडे पप्पा.
काय शिवांश, काय आहे त्याच्यामध्ये?
पाकिट
अरे रिकामं पाकिट द्यायचं नसते, त्यात पैसे नाही ठेवायचे असत्यात.
द्यायचं
नाही.
तसं द्यायचं.
अरे मस्त आहे की. शिव पप्पांना दाखव की.
पप्पांना दाखी गेली मला पप्पा नाही दिली.
पप्पांना.
सासरवाडीत आल्यानंतर हे आपल्याला एक सरप्राईज भेटलेला आहे. आज वाढदिवस आणि केक वगैरे यांची तयारी केली होती.
म्हणजे पप्पा दिसतच नाही.
तर मित्रांनो, आज पंधरा मे माझा वाढदिवस होता आणि हे एक सरप्राईज होतं. केक वगैरे आणायचं नाही, सेलिब्रेट करायचं नाही असं माझं मत होतं पर्सनली, कारण वेळ नव्हता तेवढा. पण हे सासरवाडी करून एक सरप्राईज होतं माझ्यासाठी. तर आता मी या व्हिडिओसनी व्हॉइस ओव्हर देतो आहे. सर्वप्रथम मी ही आहे, म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये मी माझी फॅमिली वगैरे ओळख करून दिलं नाही, तर हे आमच्या मातोश्री. तर या व्हिडिओच्या माध्यमातून जितके होईल तेवढे फॅमिलीशी ओळख पण करून देतो तुमची. हा माझा मुलगा, याला तुम्ही बघितला असाल बऱ्याच वेळेला. हे आमच्या सासूबाई.
ए
शिवांश असतो प्रत्येक व्हिडिओमध्ये, त्यामुळे त्याला बरेपैकी ओळखतात आपले यूट्यूबची फॅमिली आपली.
आई ओळख आहे.
ही माझी वाईफ, ही एक दोन व्हिडिओमध्ये आहे, पण काही लोकांना आयडिया असेल, काही लोकांना जे नवीन व्हिडिओमध्ये आता आहेत त्यांच्यासाठी त्यांना ओळख नसेल, कारण बऱ्याचशा व्हिडिओमध्ये येणं तिला पसंत नाही. आणि या आहेत आमच्या आजी सासूबाई,
नाही म्हणतोय.
म्हणजे वा माझ्या वाईफची आजी.
Birthday to you, happy birthday to
Happy birthday dear Happy birthday to you. तू चार की तू चार की पप्पाच
हे माझे वडील आणि हे आहेत ते सासरे.
केक लई हे ऐकू.
तर मित्रांनो, सासरवाडीकडे वाढदिवस वगैरे साजरा केल्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलोय परत हॉटेलमध्ये. झालं बराचसा उशीर, आता पावणे चार सव्वा चार वाजलेत काहीतरी, मे बी सव्वा चार वाजून गेलेत. आणि आता जेवणाला सुरुवात करायची आहे. चिकन येतानाच घेऊन आलो, त्याच्यामुळे आता जेवणाला पण तशी सुरुवात करणार आहे. वेळ नाही आहे त्याच्यामुळे व्हिडिओ होतील नाही होतील. जेवण पहिला पटदिशी करून घेऊया, नाहीतर बराचसा उशीर होतोय. आणि त्याच्यानंतर पुढील काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील.
हे आपली शाकाहारी पांढरा रस्सा एक हंडी आहे आणि यांची डिशमध्ये ऑर्डर आहे, शाकाहारी आहेत पूर्ण. बऱ्यापैकी ऑर्डर गेलेले आहेत पण व्हिडिओ करण्यासाठी वेळ भेटला नाही. ही आपली चिकन फ्राय थाळी आहे, रोटी बाकी आहे. थाळीचं चिकन सिक्स्टी फाय बाकी होतं, ते तळून तयार झालेलं आहे. सव्वा दहा झालेत, आपल्याकडे अंडी पण संपलेत, परत अंडी बॉईल करायला ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर राईस पण संपलेला आहे. हा इकडे राईस पण बॉईल करून घेतला आहे. त्यानंतर आपल्याकडे तीन अंडा करी आणि स्पेशल व्हेज एक थाळी त्याची ऑर्डर आहे. त्याच्यामध्ये दोन थाळीला तवा पराठा पाहिजे होता, दोन थाळीला रोटी पाहिजे होती. तवा पराठासाठी थांबले होते, ऑर्डर होल्डमध्ये होती. आता ऑर्डर तयार झालेत, पिकअप होत आहेत.
हां, पाणी हा आणतो. हा चिकन मसाला एक.
आता गेलेली ऑर्डर होती त्यांच्यापैकी अंडा करी एक एक्स्ट्रा पाहिजे. त्यानंतर आपल्याकडं नेक्स्ट ऑर्डर आहे चिकनचीच चिकन मसाला, ती ऑर्डर पण तयार झालेली आहे.
सव्वा अकरा झालेले आहेत. आता क्लोजिंग चालू आहे. क्लोजिंग म्हणजे आता बऱ्यापैकी आवरायचं चालू आहे. टेबल अस्ताव्यस्त आहेत कारण आता साफसफाई चालू होती. बऱ्यापैकी गर्दी झाली, व्हिडिओ करायला मिळाले नसतील कदाचित, थोडेफार केले ताटाचे, असं नाही की पूर्णच केले नाहीत. तर फॅमिली वगैरे आता सेटअप काढायला चालू होईल. आता स्टाफ जेवतोय, जेवल्यानंतर ही क्लोजिंगची कामं चालू होतील. लाईट्स आता ऑफ करेनच मी. आज हॉटेलवर थोडासा उशिरानं आलो होतो, त्याच्यामुळं बरेचसे तुम्हाला अपडेट द्यायला विसरलो आहे. हे आता माळ मी काढत होतो पण वेळ झाल्यामुळे हे पण राहिलं. ह्याच्यानंतर आपला इलेक्ट्रिशियन आज पण आलं होतं. ही जिथं आपण माळ लावले होते ते काढलेत आणि इथे आता हे पोल दोन टाकलेत. इथे आपण हंडी लावणार आहोत बरोबर एंट्रन्सला, इथे दोन हंडी लावणार आहे. आणि बाकी पाईप वगैरे आणायचे आहेत, आता उद्या शक्यतो मी आणेन. ही पहिला कामं करून घेतो, कारण तो मेंबर गेला की परत आणि दोन दोन तीन तीन दिवस येत नाही. इलेक्ट्रिशियन तसे पण आपले कामावर असल्यामुळे त्यांच्या सुट्टीच्या वेळेमध्ये येतात ते.
तर इथे दोन हंड्या लागतील आपल्या, थोडंफार अजून लाईट बऱ्यापैकी दिसेल. त्याच्यानंतर आपले जे चार्जिंगचे ट्यूबलाईट आलेले आहेत मार्केटमध्ये असं मला ऐकायला मिळालं आहे. मी आपला एक गावाला हे इलेक्ट्रिशियनचं दुकान आहे, त्याचं सगळं साहित्य मिळतं, त्याला मी आणायला सांगितले आहेत. एक तीन ते चार पाईप आणायला सांगितल्यात, जो म्हणजे चार्जिंगच्या पाईप, ज्या मी आता इथे अशा उभ्या लावणार आहे. इथे काय इथे एक दोन, आणि बोर्डमध्ये एखादी पाईप लावायची किंवा दोन पाईपा लावेन, त्याच्यामुळे लाईट गेली तरी ते बाहेर ऑन राहतील आणि दिसायला पण थोडं बरं वाटेल. अजून जर वॉटरप्रूफ असेल तर घेणार, वॉटरप्रूफ नसेल तर मग पावसाळा झाल्यानंतर आपण लाईटिंग वाढवणार आहोत. आता बऱ्यापैकी लाईट कमी करणार आहे. आता क्लोजिंगला स्टार्ट करणारच आहोत. त्याच्या अगोदर तुम्हाला मी जेवण दाखवतो. बरेच लोक म्हणतात जेवणाचं काय करतात, आता जेवण तुम्हाला दाखवतो माझं किती शिल्लक आहे ते. हॉटकेस बंद केलेत, अजून साफसफाई झालेली नाही आहे, कारण हॉटकेसमधले रस्से थोडे असले की वरती येतात भांडे, त्याच्यामुळे इथले सगळे भांडे काढलेले आहेत. तांबडा रस्सा हा हार्डली तीन वाटी रस्सा असेल. हा आहे पांढरा रस्सा, पांढरा रस्सा एक छोटी बारडी राहिलेली आहे, हा पण स्टाफसाठी पुरं होईल. सोलकढी आपली राहिलेली आहे एवढी, अर्धा जग पण नाही, थोडीशी कमीच आहे. आपलं हे राहिलेलं आहे एवढं, एक थाळी आहे हे, एवढं चिकन राहिलं आहे अजून शिल्लक आहे. अजून लाईट्स बाहेर आहेत, एखादी थाळी आली तर हे पण जाईल. बाकी आपला तंदूरचा आट्टा जो आहे ते फक्त चार रोटीचे गोळे शिल्लक आहेत माझ्याकडे, अजून आट्टा मळायला लागेल आपल्याला, कारण स्टाफ जेवायचा आहे अजून थोडाफार. आणि हा आहे आपला शाकाहारी पांढरा रस्सा, एवढाच शिल्लक आहे. मित्रांनो रात्रीचे सव्वा बारा वाजले तर क्लोजिंग झालेली आहे. किचनची थोडीफार किरकोळ बाकी आहे, दरवाजे वगैरे बंद करणे यासारखी. बाकी आज ग्राहक झाले बऱ्यापैकी. ग्राहक सुरुवात झाली आज लवकर खूप, म्हणजे सात वाजता जसं बाहेरच्या लाईट्स ऑन केल्या आणि त्याच्यानंतर लगेचच पाच दहा मिनटामध्ये आपल्याला एक फोन आला होता आणि लगेच पंधराव्या मिनटामध्ये ते आले पण इथे. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू ग्राहक चालूच होते, ते शेवटपर्यंत आपलं जेवण संपेतोपर्यंत ग्राहक चालूच होते. आज लाईटीची कामं चालू आहेत, उद्या पण चालू राहतीलच. थोडी बाहेर बाहेरची जी आहेत ते मेन मेन कामं करून घ्यायचे. लाईटिंग जास्त बाहेर वाढवणार नाही आहे सध्या, पावसाळा होईतोपर्यंत काही करायचं नाही आहे. बाकीचं अपडेट अशा आउट ऑफ मेनू वगैरे काही थाळी गेली नाही. बरेचसे ग्राहक आज बाहेरचे पण होते, पहिल्यांदा व्हिजिट केलेले. आ एक विषय आहे असा तुमच्याबरोबर बोलण्याचा, तो म्हणजे आज एक मला फोन आला होता, नातेवाईक आहे, तर त्यांचं मत आहे, ते विचारत होते की तुमची चिकन थाळी मटन थाळीचे प्राईस काय आहेत. तर इथल्या आसपासच्या बऱ्याच धाब्यामध्ये प्राईस वाढवण्यात आलेले आहेत. चिकन थाळी दोनशे रुपये आणि मटन थाळी दोनशे तीस रुपये अशी केली आहे. मटन थाळीचे रेट होतेच पहिल्यापासून दोनशे तीस, चिकन थाळी एकशे सत्तर एकशे ऐंशी रुपये होती बाजूच्या धाब्यामध्ये, पण ती पण आता दोनशे रुपये झालेली आहे.
तर तुमच्या भागामध्ये काय थाळीचे रेट चालू आहेत? खेडेगाव असो किंवा ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, थाळीचे काय रेट चालू आहेत कमेंट कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बाकी मी थाळीचे रेट वाढवावे की नको ते पण सांगा. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.